नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी बघू शकता आपला प्रवास चालू झाला आहे कोकणातला. तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरनं कळालंच असेल, पण चाललो आहोत कोकणामध्ये. वाजले सकाळचे चार वाजून अठ्ठावन्न मिनटं आणि आपण आज ना भाईंदरवरनं प्रवास चालू केला आहे. आलो आहे आपण दहिसरला आणि जाणार आपण मुंबई मार्गाने, म्हणजे जोगेश्वरीच्या लिंक रोडने.
J B L आठ.
आणि प्रवास आपला चालू झाला चार वाजून चाळीस मिनिटाने. आता आपण पोहोचलो दहिसरच्या पुढे. सो आपला प्रवास चालू होणार आहे मित्रांनो. तो मी पुढे ना आता जरासं उजाडलं ना तर मी व्हिडिओला चालू करतो. बोलो इंट्रो करायचा होता, भावाला बोललो जरा इंट्रो करूया, मोबाईल चालू करू. तर आता आपण आता ना तुम्हाला मी जोगेश्वरीचा टर्न आला ना तेव्हा येतो, मग पुढे काय अपडेट असेल तर देतो. आणि आजचा आपला प्रवास कोकणातला भाईंदर ते फणसगाव. चला, वाजलेत पाच वाजून अकरा मिनटं आणि आपण आता जोगेश्वरीवरनं मारणार आहे लेफ्ट टर्न. आणि पुढे आपण, मी खरं म्हणजे जो आता मुंबईवरनं आज पहिल्यांदाच जातोय. भाऊ माझा रोज म्हणजे नेहमी पहिला जायचा मुंबईवरनं. इकडे नाव आहे
हो, इथूनच.
आज पहिल्यांदा आपण मुंबईवरनं जातोय, म्हणजे मुंबईच्या रोडवरनं आपली कोकण राईड सुरू करतात. हा बघितला तुम्ही, आपण मारला आहे जोगेश्वरीचा लेफ्ट टर्न आणि इथं आणि Link road आपला जोगेश्वरीचा.
Jogeshwari link road.
आणि आपण आता इथून सरळ सरळ डायरेक्ट वाशी मार्गे पनवेलला जाऊ. सो मंडळी पाच वाजून चव्वेचाळीस मिनटं झाली आहेत आणि आपण आलो आहोत वाशीच्या ब्रिजवर. मी जरा इथे सेटअप केले आहे, तो वाचतंय. सो आपण आता आलोय वाशीच्या ब्रिजवर. तर ट्रॅफिक एवढं नव्हतं मुंबईला, गाडी ऐंशी सत्तर ऐंशी सत्तरच्या स्पीडने येत होती. चला आता आपण वाशीच्या ब्रिजवर आलो आहोत. पुढे काय असे अप पुढे काय अपडेट असेल तर तुम्हाला देतो. मंडळी सहा वाजून सात मिनटं झाली आहेत आणि आपण आलो आहोत कळंबोलीच्या ब्रिजजवळ. मस्त प्रवास आपला चालू आहे, ट्रॅफिक अजिबात भेटलं नाही. ऐंशी सत्तर ऐंशी सत्तरच्या स्पीडने आपण येत आहोत. आपण आता कळंबोली ब्रिजवर ना, म्हणजे ब्रिजच्या खालून आपण मारणार आहे राईट. हा वाला राईट नाही, आपण पुढचा राईट मारणार आहे. थोडा हा टर्न ना सांभाळून मारावा लागतो. आता सकाळची वेळ आहे म्हणून एवढ्या गाड्या नाही आहेत. तर बघा हा दोन मार्ग आपण जाऊ शकतो, इकडून राईटने पण आणि सरळ पण. आपण जाणार आहे सरळ. ॲक्च्युली राईटचा जो मार्ग आहे ना तो चांगला आहे, त्याचा रोड पण खूप चांगला आहे. पण आता आम्ही नेहमी इथून जातो म्हणून ना याच रोडने जातो बघा.
पुढे आपण आता पेट्रोल पंपवर थांबणार आहे, जरा फ्रेश होऊया, आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. सो मंडळी सहा वाजून एकोणतीस मिनटं झाले, कळंबोलीच्या थोडंच पुढे आलो आहोत आणि आता समोर येणार आहे तो डीमार्टचा राईट म्हणजे पळस्पे फाटावाला. हा, तो आपण आज ना निजामपूर रोडने जाणार ना, डायरेक्ट आपण माणगावला बाहेर पडणार आहे. तर तो रोड कसा आहे ना ते आज आपल्याला बघायला भेटणार आहे. तर बघूया रोड कसा आहे. आणि आजचा तुम्ही सेटअप बघू शकता, मागे तुम्ही बघताय हे असं लावलेलं आहे मी, हे बघा खाली असं एकदम बांधून ठेवलेलं आहे आणि इथे मोबाईल लावीन आणि समोरचं कॅप्चर करीन. कारण कसं माहीत आहे आज भावाची तब्येत पण बरी नाही, तर तो थोडा आराम करणार आहे, बोललो त्याला पण माझ्यासाठी जागं नको राहायला, म्हणून आजचा हा आजचा आपला हा सेटअप आहे. बघूया सक्सेस होतो का आजचा सेटअप. सो मंडळी सेटअप केलेला आहे मी आणि मोबाईल लावलेला आहे, चला निघूया. सो आपला सेटअप आज सक्सेस झाला पाहिजे आज. चला तर
Turn left onto National Highway forty-eight.
आपण मॅप लावलेला आहे, मॅपच्या नुसार आपण निजामपूर मार्गे माणगावला बाहेर पडणार आहे. सो कमेंट करून सांगा जरा आपला सेटअप पण कसा आहे.
In four hundred meters, keep left to stay on National Highway forty-eight.
So म्हणजे बघू शकता समोर जो रोड गेलाय ना तिथून आपण मारायचो राईट, म्हणजे पळस्पे फाट्याला आपण हा यू टर्न असा राईट मारून परत लेफ्ट मारून आपण गोवा मार्गाला लागायचो, म्हणजे पळस्पे फाट्याच्या रोडला लागायचो. आणि आता आपण रोडला न लागा म्हणजे राईट न मारता आपण सरळ जाणार आहोत. बघू शकता तुम्ही पुणे Goa लिहिले आहे, तर आपण समोर जाणार आहे.
Keep left to stay on National Highway forty-eight.
National highway forty eight,
आज आपण पहिल्यांदाच घेतोय हा रस्ता.
हा
जाते वेळी येताना आलोय आपण ना.
हा फोर्टी एट असा महामार्ग आहे, अठ्ठेचाळीस वा अठ्ठेचाळीस महामार्ग. आज आम्ही पण पहिल्यांदाच चाललो ना, पहिलाच प्रवास ना, जायचा पहिलाच,
हा जा जायचा पै पहिला
Keep right to stay on
त्यावेळी आम्ही आलोय.
या रोडने तर आपण येताना आलोय माणगाव.
National Highway forty-eight.
बघूया आता आम्हाला पण नवीन एक्सपिरियन्स आहे, तुम्हाला पण रोड बघायला भेटणार आहे.
Continue on National Highway forty-eight for sixteen kilometers.
सोळा किलोमीटर ना आपल्याला स्ट्रेट जायचं आहे. सकाळपासून अजिबात पाऊस आम्हाला भेटला नाही.
बाईकवाले पण निघालेले आहेत.
आज संडे राईडला बाईकवाले पण निघालेले आहेत. सो मंडळी पुढे येऊन ना मला थोड्याच अंतरावर टोल लागलाय. टोलची प्राइस आहे फोर्टी सेवन.
Thank you. तो टोल आहे इकडे फोर्टी सेवन रुपीजचा. जर आपण तिथून पळस्पे फाट्यावर गेलो तर आपल्याला टोल नसता लागला, पण खड्डे भरपूर लागले असते. फोर्टी सेवन त्या खड्ड्याच्या पुढे काहीच नाही. सो मंडळी, हा रोड आहे ना आम्ही पहिल्यांदाच घेत आहेत, तर त्यामुळे आम्हाला पण या रोडबद्दल म्हणजे थोडंसं आम्हाला डाऊट आहे. सो म्हणून आज बोललो सकाळचा आपण प्रवास करतोय, नेहमी आपण रात्रीचा प्रवास करतो, तुम्हाला माहितीच आहे. बोला आज सकाळचा प्रवास करतो तर हा रोड घेऊया, म्हणजे आपल्याला तेवढी या रोडबद्दल पण आयडिया येईल आणि ज्यांना कोणाला माहिती नसेल तर त्यांना पण ही माहिती भेटेल चांगली, कारण की हा रोड खूप चांगला आहे. मी खूप आपल्या यूट्यूबर्स मित्र त्यांचे व्हिडिओ बघितलेले, रोड चांगला आहे. सो मंडळी, आपण खोपोलीला जाणार, तिथून राईट मारून पाली गणपती, तिथून डायरेक्ट निजामपूर मग माणगाव असा आपला प्रवास असणार आहे. सो मंडळी, आज ना बाईकवाले पण भरपूर निघाले आहेत, वाटतं लोणावळा फिरून येणार आहेत, संडे राईड आहे आज आणि आपण चाललो आहोत कोकणामध्ये. तो आपला हा व्हिडिओ आहे ना मित्रांनो तीन पार्टमध्ये पडणार आहे आणि आजची तारीख आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस आणि आपला प्रवास सकाळी चालू झालेला आहे. तुम्हाला कोकणातल्या रोडची लवकरात लवकर अपडेट येणार आहे. हा, असे या मस्तपैकी निसर्गातून आपण प्रवास करत आहोत कोकणातला. आता तरी सुरुवातच झाली आहे, पुढे पुढे आपल्याला नवीन नवीन काय नाही काय बघायला भेटणार आहे. सो मंडळी, आपण चौकमध्ये आलेलो आहोत आणि बघू शकता पावसाने हजेरी लावलेली आहे. भाई नाही चालेल, सरळ जायचं.
Continue on National Highway forty-eight for nine kilometers.
एक चौकामध्ये आलो आणि चौकमधून पण आम्ही सरळच गेलोय.
Take the next right onto Maharashtra State Highway one oh four.
so मंडळी बघू शकतात वाजले सात वाजून आठ मिनिटं आणि आता आपण इथून ना राईट घेणार आहे. चौकला तुम्ही जर आलात ना तर तुम्हाला आठ किलोमीटर होच ना रे, आठ किलोमीटर तुम्हाला पुढे यायचं आहे आणि हा आठ किलोमीटर आठ किलोमीटर नंतर राईट मारायचं आहे.
हो हो.
बघू शकता पुढे एक खालापूर असं लिहिलेलं आणि सो मंडळी बघू शकता पुढे असं न्यू राशी हॉटेल तुम्हाला दिसेल, तिथून आपल्याला Right मारायचं आहे.
Continue on Maharashtra State Highway one oh four for four kilometers.
लालपरी जाऊन दे आपली, नेहमीचीच आहेत ती लोक. आपल्याला जागा भेटली, आपण आलो पुढे.
सो मंडळी, आपण राईट मारून आता जाणार आहे पालीला, पाली गणपतीजवळ, तिथून आपण निजामपूर. तर एक लक्षात ठेवा, या रोडने जर आलात ना तुम्हाला सत्तेचाळीस रुपयाचा टोल द्यायचा आहे. प्लस तुम्हाला चौक जेव्हा येईल की आठ किलोमीटर रेडी राहायचं की आठ किलोमीटर नंतर आपल्याला राईट मारायचं आहे, कारण की जर तुम्ही सरळ गेलात तर तुम्ही पुणे हायवेला परत भेटणार. तर लक्षात ठेवा, चौक आलं की आपल्याला आठ किलोमीटर तर रेडी राहायचं आहे राईट टर्न मारायला. सो आपल्याला तीन किलोमीटर आता आपल्याला अजून पुढे जायचं आहे. सो मंडळी, रोड तुम्ही बघू शकता, अजिबात खड्डा नाही, मस्त सुसाट असा रोड आहे.
रोड पण रस्ते मस्त आहेत एकदम क्लीन. हा.
हा हा रस्ते चांगले आहेत. म्हणजे तिकडून जर आपण गेलो असतो ना आपल्याला खड्डे वगैरे, म्हणजे पेनच्या नंतर.
हम्म. अजून आपण तिकडे तिकडे पण असतो गेलो पुढे.
हा आता शहाण्णव किलोमीटर झाले, म्हणजे आपल्या नेहमीच्या हॉटेलजवळ गेलो असतो आपण, साई सहारा.
आता ना पेनमध्ये पेनमध्ये
हा शहाण्णव किलोमीटर झालाय आपला पेनमध्ये. मग तेवढा रोड आपल्याला खराब तो भेटत राहिला असता. म्हणून बोललो या रोडने आता जाऊन बघूया, आपल्याला पण समजेल आणि तुम्हाला पण तुमच्यापर्यंत माहिती पोचेल. सो मंडळी, आपण आता ना इथून मारणार आहे right.
Take the next right to stay on Maharashtra State Highway one oh four.
बघू शकता समोर आहे पुणे हायवे आणि आपण आता इथून असा राईट मारणार आहे. राईट मारून आपण ह्या ब्रिजच्या खालून जाणार आहे आणि समोरचा टोलचा रोड होता.
Continue on Maharashtra State Highway one.
तिथे बोर्ड होता ना, तर मला टेन्शन आलं की आपल्याला पण टोल आता परत भरायचं की काय. म्हणजे तो आपल्याला टोल नाही, तो डायरेक्ट पुणे हायवेला जाणारा टोल आहे. सो मंडळी, आपण आता पुण्याच्या महामार्गाने जाणार नाही, तर आपण राईट मारून त्या ब्रिजच्या खालून आपण आपला पालीचा रोड पकडतोय.
त्या ब्रिजच्या खाली
लक्षात ठेवा, चौकवरनं आठ किलोमीटर नंतर आपण राईट मारला, समोर आलो, समोर तुम्हाला हायवे दिसला तो, तिथून परत आपल्याला राईट मारायचं आहे ब्रिजच्या खालून.
दोन राईट मारले आपण येताना आता.
हा म्हणजे आपण दोन राईट मारले.
आणि आता पुढे गेलो तर आपण लेफ्ट मारणार.
सो मंडळी, आता आपण राईट मारून पुढे चाललो आहे ना, तर मॅप आपल्याला म्हणजे गुगल आंटी आपल्याला परत लेफ्ट मारायला सांगते.
In five hundred meters, turn left toward National Highway one sixty sixty.
One sixty sixty
हा मग आपलंच झालो ना.
आपलं सहासष्ट आहे ना.
मंडळी, मी पण पहिल्यांदाच येतोय आणि तुम्ही पण माझ्यासोबत पहिल्यांदाच असा प्रवास बघताय. आधी तुम्ही बघितला असेल दुसऱ्यांच्या चॅनलवर, आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच बघताय. ज्याला कोणाला माहिती नसेल हा road.
Take the next left toward National Highway one sixty sixty, then turn left onto National Highway one sixty sixty.
So मंडळी बघू शकता पुढे आपण राईट मारून आलो आणि हा छोटासा एक लेफ्ट आहे, समोर जाऊ नका. हा बघा, हा लेफ्ट आहे, असं सिमेंटचा रोड बनवलाय. या सिमेंटच्या रोडला आपल्याला लेफ्ट मारायचं आहे.
Turn left onto National Highway one sixty sixty.
इथून परत हा लेफ्ट, राईट मारू नका मित्रांनो, हा लेफ्ट. मला रोड आठवला,
Continue on National Highway one sixty sixty for eight hundred
बरोबर ना?
तुम्ही बघितला Left मारलात, परत घ्यायचा, परत एक लेफ्ट मारायचा, ह्या रोडला यायचंय.
meters.
कारण की मी पण ना मित्रांनो एका आपल्या युट्यूबर आहेत ना मित्र, त्यांचा व्हिडिओ बघितला ना तेव्हा मी हा रोड बघितला, मला लक्षात आहे. तो राईट नाही त्यांनी मारायला सांगितलं, हा लेफ्ट मारायला सांगितलं, जो आपण आता रोड पकडलाय. तुम्ही पण लक्षात ठेवा, आलात तर व्हिडिओच्या मार्फत एवढा आपल्याला अंदाज येत नाही, पण तुम्ही जेव्हा याल व्हिडिओ बघून तुम्हाला रोड बरोबर दिसेल. खोपोली पोलीस स्टेशन हद्द.
In three hundred meters, turn right onto National Highway five forty-eight A.
Raju कळला?
हम्म. इकडे आपण गेलो होतो ना,
हा, आपण तो राईट वरून हायवेने गेलेला आहो, कळला ना?
वरती गेला ना तिकडे, आणि मग तिकडून ब्रिजवर कसे तरी गेला मग आपण इकडे तिकडे तो हे पाली फाटा येईल हे सांग
हा वरती गेलेला आहो. हा मॅपने लावूनच गेला आहो. हा so मंडळी बघू शकता आपण तो left मारून इथे आलोय आपण Pali फाट्याला, आणि पाली फाट्यावरून आपल्याला राईट मारायचं आहे.
Take the next right onto National Highway five forty-eight A, then turn right after Mayuri Hotel.
सो तुम्हाला नाही हा राईट मारताना जरा सांभाळून काळजी घ्या. हा बघा, हा राईट मारून ना कोणता रोड पकडायचा ना तो बघा. आपण आलो, हे बघा Mayuri hotel येईल राईट साईडला.
Turn right after Mayuri Hotel, on the right, to stay on National Highway five forty-eight A.
राईट साईडला मयुरी हॉटेल येऊन डायरेक्ट हाच पूर्ण राईट मारायचा आहे, लेफ्ट बीट कुठे बघायचं नाही.
Continue on National Highway five forty-eight A for thirty-two kilometers.
म्हणजे पाली फाट्यावरून
पाली फाट्यावर आपल्याला राईट मारायचा प्रॉपर.
हे साईडला
सो मंडळी राईट मारला आपण पाली फाट्यावरून, तिथून आपल्याला बत्तीस किलोमीटर पुढे जायचं आहे. मंडळी समोरचा, हा तो मंडळी समोरचा व्ह्यू बघा ना, एक नंबर वाटतोय ना.
भारी वाटतो ना?
आता टोटल आपले एकशे नऊ किलोमीटर झालेले आहेत. मला दिसत असेल तर माहिती नाही, मला नाही दिसत आहे ना.
नाही,
हा, तो एकशे नऊ किलोमीटर टोटल झालेले आहेत. आणि हा रोड बघू शकता तुम्ही, थोडासा वळणदायी रोड आहे. आलात तर गाडी चौकात चालवा.
जास्त म्हणजे रात्रीचा प्रवास करून फायदा नाही,
हा रात्रीचा प्रवास पण थोडासा धोक्याचा वाटतो, कारण की आजूबाजूला काहीच नाही.
काहीच नाही.
आणि कसं उतारचा रोड आहे, उगाच आपण घाई करायचं नाही,
आणि गा गेलो तर गाडी चेक करूनच गेलं पाहिजे.
सावकाश या.
हा रात्रीचं
हा ते एक आहे. आणि आजूबाजूला बाबा काहीच दिसत नाही.
मग ते
आता भाऊ बोलला रोड चांगला दिसतोय, हे आपण कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करूया बोलून चालू करतो. अशा व्ह्यूमध्ये गाडी चालवायला मजा येते. आपला जुना कोकण हायवे पण पहिला असाच होता, मजा यायची गाडी चालवायला. इथे काय लिहिलंय, उंबरखिंड आणि चावणी.
छावणी, उंबरखिंड छावणी लेफ्ट साईडला.
उंबरखिंड इथून लेफ्ट साईडला चार किलोमीटर आहे. सो मंडळी अडतीस किलोमीटर पुढे येऊन आपल्याला आता लेफ्ट येणार आहे. तुम्हाला बघू शकता हा डोंगर एक लेफ्टला आहे, तुम्हाला आता दाखवू नाही शकत, आपला सेटअप केलेला आहे मी. सो तुम्हाला या रोडने जर आलात अडतीस किलोमीटर पुढे हे असं गाव लागेल, गावचं काय नाव आहे ते मी बघतो, तुम्हाला सांगतो. आणि पुढे एक लेफ्ट येईल पाली गणपतीला जायला, तर तो लेफ्ट मारून पाली गणपतीला जायचं आहे. तिथून आपण टाकणार निजामपूर, निजामपूरहून आपण जाणार माणगावला. सो आता आपण आलो आहोत पालीला. तर हेच जर पालीला येण्यासाठी आपल्याला गोवा मार्गाने जर आलो असतो ना, आपल्याला खड्ड्याचा सामना करावा लागला असता. या रोडला आपल्याला बिलकुल पण खड्डे भेटले नाही. आणि तुम्ही जो समोर रोड बघताय ना, same असाच आहे.
In two hundred meters, slight left onto State Highway ninety-three.
Side left, थोडंसं लेफ्ट, दोनशे मीटर बघा हे मंदिर आहे एक राईट साईडला, नीरादेवी मरीमाता मंदिर.
Take the next left onto State Highway ninety-three, then turn left.
हे बघा आता ट्रक पुढे म्हणून मी हळू घेतोय, तुम्हाला कळेल. हा बघा मंदिर आलं, एकशे तीस मीटर पुढे जाऊन आपल्याला हा लेफ्ट घ्यायचा आहे.
हम्म. पाले नगरपंचायत.
हा न-, पाली नगर पंचायत बघू शकता. I love Pali, तिचा आय गेलेला आहे. मंडळी वाजले सात वाजून सत्तावन्न मिनटं.
Take the second left.
Actually हा ना आतून जातो बंटी, भारतामधून थोडं जातो वाटतं.
सो मंडळी बघा परत आपण हा लेफ्ट मारून अजून एक लेफ्ट मारलाय हा.
पण हे बघ, हे दोन्ही रस्ते आहेत ना तिकडेच मिळतात. हे बघ
ओके, म्हणजे या रोडने हा, ओके राईटच्या रोडने गेला तरी तुम्हाला तिकडेच भेटणार आहे.
In four hundred meters, slight left.
आणि हा जो हा जो रोड आहे ना हा मित्रांनो बघा पाली गावातून जातोय. सो गावातला रोड असेल तर आपण गाडी चौकात चालवणेच योग्य आहे. लहान पोरं असतात, कोंबडी, मांजरं, कुत्रे असे रोड क्रॉस करत असतात. सो आपण गावातल्या रोडमध्ये चौकात जाणंच योग्य आहे. जेवढं आपल्याला गाडी पळवायची ती हायवेला पळवायची.
सो मंडळी इथपर्यंत जर व्हिडिओ बघत असाल, तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट पण करा.
तर मग पुढे जाऊया.
बल्लाळेश्वर देवस्थान पाली.
तर संध्याकाळची खूप रश असते असं बोलतात ना, गर्दी असते,
हम्म. सो मंडळी हा बघा आता हा इथे खड्डे चालू झालाय ना, सेम असाच आपल्याला गोवा हायवे गोवा महामार्गाला भेटला असता, मोठे याच्यापेक्षा मोठे.
पण ह्याच्यापेक्षा मोठे आहे.
आपण बल्लाळेश्वर देवस्थान पाली, आपल्या पालीचा गणपती इथे आपण पोहोचलेलो आहोत. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
या तुम्ही पण दर्शन घ्या. आजची तारीख आहे अठ्ठावीस अठ्ठावीस जुलै. सो मंडळी आपला प्रवास आता इथून चालू होऊन आपण जाणार निजामपूरला. सो मंडळी पाली गणपतीकडून आपण निघालो आहोत आणि इथून आपल्याला म्हणजे पाली गणपतीच्या इथून आपल्याला पंचवीस किलोमीटर सरळ जायचं आहे, म्हणजे निजामपूरच्या नाक्यापर्यंत. निजामपूर नाक्यानंतर आपण राईट मारून माणगावला जाणार. तुम्हाला रोड दाखवीनच. आता मी ना आपला मोबाईल आपल्या सेटअपवर लावलाय म्हणून तुम्हाला ना राईट साईडचा व्ह्यू दाखवला असता, मग एक नंबर व्ह्यू वाटतोय. आणि आपण नांदगावमध्ये पोहोचलेलो आहोत.
हम्म, ते बोलू ना तीन किलोमीटर होतं ते.
ह्यो ब्रिज वाटतं हा नांदगावचा हा ब्रिज आहे मित्रांनो.
ही फक्त हा ब्रिज, हा ब्रिज त्या ते आपले लांजेवाले युट्यूबर नाही काय, त्यांनी टाकला नंतर मी बघितलं, तेव्हा काम चालू होतं, त्यांनी टाकलेला व्हिडिओ मला वाटतं एक वर्ष हां त्यांचा बघितलेला, तर बहुतेक हाच ब्रिज तो.
हा आपले सँडी भाऊ. हाच तो हाच पाणी पण एक नंबर आहे
हां तेव्हा तेव्हा काम चालू होतं, तेव्हा ते इथे थांबले होते, त्यांनी व्हिडिओ बनवला होता पाण्यामध्ये सुद्धा.
मस्त. मंडळी रोड बघू शकता, छान वाटतोय ना. सो मंडळी आता दोन किलोमीटर बाकी आहे. निजामपूर नाक्यावरनं आपण मारणार राईट ना,
हम्म.
निजामपूर नाक्यावरनं मारणार राईट, तिथून आपण माणगावच्या दिशेने पुढे पुढे जाणार. रोड एक नंबर वाटतोय ना. वेडी वाकडी वळणी आहेत, त्या वेडी वाकडी वळण्यामध्ये आपण आपली गाडी टोयोटाची इनोवा घेऊन जात आहे कोकणात. सो म्हणजे व्हिडिओ बघून तुम्हाला असं वाटतंय का तुम्ही पण यावं गावी आपली गाडी घेऊन? असं व्हिडिओ बघताना असा अनुभव येतो हा की आपण पण जावं यार कोकणामध्ये असंच फिरायला.
राईट.
मंडळी बघा इथे थोडं बाचकायला होतं.
हा मेन आहे, हा मेन टर्न आहे वाटतं.
हा हा इथून आपल्याला राईट नाही आलो आपण, एक राईटला जाणार होता, थोडासा लेफ्ट आहे असा. आता आपण पण बाचकलो होतो बघितला. सो लेफ्टवर आता आपण जाणार निजामपूरच्या नाक्यावर, तिथून आपण राईट मारणार. योच तू योच तू छोटं रोड तुका बोललो आपण यू टर्न मारून इलाव आणि या रोडला घुसलो.
हम्म.
तर आता आता थोड्याच वेळात आपण राईट टर्नसाठी रेडी राहूया. सो मंडळी, मी तुम्हाला व्हिडिओ आधी का चालू केला जेणेकरून तुम्हाला कळावं आणि आजूबाजूचा परिसर तुम्ही बघताय ना, तो बघून तुम्ही कधी आलात तुम्हाला अंदाज येईल की हो आपण इथे आलेलो, इथून आता आपल्याला टर्न मारायचं.
मेन म्हणजे आपण ते घाटातून चालू केलं बघ, त्याचं कारण हेच, आपण आता तो चुकलो बघ, हे दाखवायचं म्हणजे इथे इथे मेन चुकायला होतं,
हां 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 हे दाखवायचं, बरोबर बरोबर. आता जर हा मी खरं म्हणजे चालू नव्हतो करणार, भाऊच मला बोलला आता थोडासा ना एक थोडा चुकीला चुक म्हणजे चुकू आपण असा रोड आहे म्हणून बाबाने व्हिडिओ चालू केला.
म्हणून मी तो आपण व्हिडिओ आधी स्टार्ट केला. बाकी तिथे आल्यावरती आपल्याला थोडंसं बाचकायला होतं, कारण की पटकन टर्न येतो, म्हणजे चढान पण आहे मेन गोष्ट तर चढ असल्या कारणाने आपल्याला समजत नाही, अंदाज नाही.
हा आणि आपला हा
हा वाला राईट.
सो मंडळी बघू शकता आपण आता इथून मारतोय राईट. मंडळी बघू शकता हॉटेल आर्या इथे आणि आदर्श चहा नाश्ता महालक्ष्मी स्वीट असं इथे आहे. इथून आपण मारणार राईट, निजामपूरच्या नाक्यावर नाही आहे. राईट मारून आता आपण जातोय थेट मानगावच्या रोडला.
परत तिथून एक राईड मारायचं आहे.
परत एक राईट. हा
हा ती एस टी आली बघ.
ओके, दोन राईट आहे.
त्यानंतर मग हा त्यानंतर मग स्ट्रेट आहे वाटतं बहुतेक. एक आता आपण आलो होतो रात्रीचा एक वाजता,
हा मी लास्ट टाइम जेव्हा आलो तेव्हा एक वाजता तेव्हा मी व्हिडिओ नाही बनवलेला, तो पण बनवला असता तर भारी झाला असता.
In two hundred meters, turn right onto National Highway seven fifty-three F.
तेव्हा कसं आपण थोडा गडबडीत घाई गडबडीत आलो फटाफटमध्ये, आणि पाऊस पण खूप होता त्यावेळेस.
हा सो म्हणजे इथे आर्या हॉटेलच्या इथून टर्न मारून राईट टर्न मारून आपल्याला पुन्हा एकदा गुगल आंटी सांगते.
Take the next right onto National Highway seven fifty-three F.
इथे बघा बोर्ड पण लावलाय, मानगाव इथून तेवीस किलोमीटर आहे, महाड त्रेपन्न आणि समोर आहे मुळशी आणि पुणे, म्हणजे पुण्याला आपण समोर जाऊ शकतो. इथून आपल्याला मारायचं आहे राईट. रोड पण बघू शकता, हॉटेल भैरव लेफ्ट साईडला हॉटेल आहे, तिथून आपण ग्रामपंचायत
आपल्याला मानगावला जायचं आहे,
Continue on National Highway seven fifty-three
वरचीवाडी
वरची वाडी बस स्थानक
F for twenty-three kilometers.
वरचीवाडी बघा राईट मारल्यावर बस स्थानक आहे.
आहे. आपल्याला हा मानगाव साईडला गेला.
आता हा प्रॉपर मानगावला रोड आहे.
आता सरळच आहे ना.
हा आता हा सरळ जा, आता कुठला रोड बघायचा नाही, गाडीवर गाडीचा घेर टाकायचा, रेस देत राहायची.
डेपोलाच वाटतं हा हा लेफ्ट टर्न दाखवला म्हणजे तेवीस किलोमीटर डेपोच आहे ना, म्हणजे इथून तेवीस किलोमीटर आहे अजून मानगाव.
हा डेपोचच आहे. हा या टर्नवर ना तेवीस किलोमीटर आहे. बघू शकता हा पण रोड बघू शकता, असा वळणदायी रोड आहे, पण वळण एवढी अशी रिस्कीवाली नाही आहेत, पण छान वाटते गाडी चालवायला, मजा येते. पावसाचं वातावरण, रोड अख्खा भिजलाय, हिरवगार वातावरण बाजूला, त्याच्यातनं आपली टोयोटाची इनोवा सरसर जात आहे. ॲक्च्युली आज आम्ही जास्त गाडी पळवलीच नाही, नॉर्मलला झालो आहे. तर एवढ्यात आपण मानगावला कदाचित पोचलो असतो, फास्ट मी आलोच नाही. साठ सत्तर साठ सत्तरचाच ॲव्हरेज पकडलेला मी.
एम एस एल नगर मंडळी, आपण एम एस एल नगरला आलोय.
इकडे कॉलनी पण आहे
हा, M S L Nagar colony right साईडला.
राईट साईडला.
पण राहणार असेल इकडे, व्हिडिओ बघत असेल तर नक्की लाईक करा. आणि कांदळगावापासून हा रोड बघा किती छोटा आहे. म्हणजे निजामपूर यायच्या आधीपासून रोड भरपूर मोठे होते, इथे रोड छोटा छोटा होत चालला.
हम्म, एक नंबर वाटते नदी. आणि शपथ हो खाली खाली बघ भारी आहे रे.
नदी बघा काय आहे, अरे पाणी पण भारी दिसतं रे.
हा, एकदम क्लीन
पाणी मित्रांनो एकदम क्लीन आहे, वाहतं पाणी आहे ना म्हणून.
वाहतं पाणी एकदम कसं एकदम हेच राहतं ना रे, साफ.
असं मी मोबाईल ना सेटअप लावलाय ना म्हणून भावाच्या हातात असतं तर आपल्याला दिसला असता.
दाखवलं असतं आपण. हा, थांबलो पण असतो, पण कसं रस्ता छोटा आहे.
हा, आपण माणगाव नंतर जर थांबण्याचा प्रयत्न करू आपण, जर लवकर लवकर पुढे पुढे पोचत गेलो तर, कारण की आपल्याला माणगाव जरा गाठायचं आहे लवकर. सो मंडळी, कोकणात येत असाल ना तर नक्की ह्या रोडचा वापर करा. रोड खूप छान आहे. हो, थोडासा लांब पडतो पण गाडी बरोबर येते, खड्ड्यामध्ये आपटण्याचे चान्सेस नाही.
जरी रस्ता लांब असला तरी वेळच यायला होतं त्या खड्ड्यांपेक्षा तरी.
हां,
हा, आणि मी ते बोलतो गणपती जाणार लोकांनी हाच रस्ता वापरावा.
कांदळगाव हाच वा रस्ता वापरावा जरा.
हा, पण टायमाच्या आधी सकाळी लवकर निघा.
हां हां आणि वेळेवर पोहोचा.
हा, म्हणजे कसं हा रस्ता तुम्हाला खाली भेटेल.
जर गणपतीपर्यंत आपला गोवा रोड चांगला केला तर ठीक आहे, पण वाटत नाही, शक्यता नाही तेवढी लवकर होण्याची. सो मंडळी, वाजले नऊ वाजून सहा मिनटं, एकशे अठ्ठ्याहत्तर किलोमीटर झाले आहेत. आणि बघू शकता हा ब्रिज आलेला आहे. सो इथून दोन किलोमीटरला म्हणजे गोवा हायवे नाही ना हो?
हम्म, काय माहिती नाही.
हां नाही ना. सो मंडळी बघू शकता ब्रिज हा गेला आहे आणि आता दोन किलोमीटर नंतर माणगाव डेपो येईल, म्हणजे आपण माणगावमध्ये प्रवेश केलेला आहे. मंडळी पाहू शकता हे आहे माणगाव. जर कोणी माणगावाचे असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा. हे बघा, माणगाव एक किलोमीटर.
श्रीवर्धन शेहेचाळीस, पनवेल सत्त्याण्णव. तो दिसला ट्रक गेला तो तो लेफ्ट.
हां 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 मंडळी आता बघू शकता आपण माणगावमध्ये आलोच आहे. सो मंडळी हा पण ब्रिज बघा. आणि आता आपण रेल्वेचा, अरे हां,
रेल्वे बिल्वेचं आहे, रेल्वेचं वाटतं. हां, तो काय
आपल्या कोकण रेल्वेचाच मित्रांनो हा ब्रिज आहे. आणि आता आपण आलो आहोत Mangaon S T डेपोजवळ.
In two hundred meters, turn left onto National Highway sixty-six, National Highway seven fifty-three F.
Google aunty पण बोलत आहे आपण राष्ट्रीय महामार्ग सहासष्टला जॉईंट होतोय.
हे बघा, समोरच आहे एस टी डेपो. हे बघा.
हा एस टी डेपो.
Your destination is on the right.
so मंडळी, हा video बंद करा आता. सो मंडळी, हा व्हिडिओ इथपर्यंत असणार आहे. व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दुसरा पार्ट जो येईल आपला सेकंड पार्टमध्ये, म्हणजे याच्याच पुढचा. चला.